आज मी सक्षमला आहे ना शेंगदाण्याची मिरची आणि चपाती देणार आहे स्कूलमध्ये. आम्ही आयुष्यभर डब्यावर तेच नेलं. आज मी सक्षमला देऊन बघतो सक्षमचं काय रिॲक्शन आहे. आम्ही शाळेत होतो ना तेव्हा शेंगदाण्याची मिरची आणि चपातीच घेऊन जायचो शाळेत. रोज कोण भाजी बनवायचं आमच्यासाठी? काय भाज्या असायच्या का गावाला? बटाटा असायचा सुका, सुका बटाटा व्हायचा जास्त, कांद्यातून टोमॅटोची चटणी आणि शेंगदाण्याची मिरची, हे दोन तीनच प्रकार ठरलेले असायचे. बाकीच्या पातळ भाज्याच असायच्या. सुकं कोण करत बसायचं कोणासाठी? सक्षमला मी देते. तसं तो त्याला आवडते शेंगदाण्याची मिरची चपाती.